नमस्कार, मी दिनेश. अक्कलकोटचं ग्रामदैवत असलेल्या श्री मल्लिकार्जुन मंदिराचं मी दर्शन घेतलं. अक्कलकोट बस स्थानकाबाहेर पडल्यावर समोरच एक उभट आणि उंच कळस दिसतो, तो याच मंदिराचा. चालत काही पावलं आल्यावर मंदिरापाशी पोहोचलो. आधी मुख्य मंदिराचं बाहेरूनच दर्शन घेतलं. चार पायऱ्या चढून मुख्य मंदिरात प्रवेश केला. या पायऱ्यांचं स्वामी समर्थांशी असणारं नातं तसं मी मुख्य व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मुख्य गाभाऱ्याबाहेर आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग मल्लिकार्जुनांच्या मुखवट्याचं दर्शन घेतलं. त्यापुढेच मुख्य गाभाऱ्याबाहेर भक्कम नंदी आहे. तेथून मग मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. मुख्य गाभाऱ्यात खाली मधोमध पुरातन दगडी शिवलिंग आहे व वर भगवान मल्लिकार्जुनांचे दोन मुखवटे आहेत. मुख्य गाभाऱ्यातून दर्शन घेऊन बाहेर पडलो व मंदिरात उजव्या बाजूला श्री अक्का महादेवीचं मंदिर आहे. मुख्य मंदिराबाहेर आल्यावर एका कोपऱ्याला एक अनोखी वास्तू दिसली. थोडं जवळ जाऊन पाहिल्यावर तेलाच्या घाण्याची प्रतिकृती येथे दिसली. या मंदिरात स्वामी समर्थ महाराजांचं प्रत्यक्षात येणं जाणं असायचं. बरेचसे दिव्य चमत्कृती त्यांनी येथे केलेली. तुम्हाला सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असल्यास त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तसेच ही रील आवडल्यास नक्की शेअर व सेव्ह करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा.